Nashik शहरात जगन्नाथ रथयात्रेला सुरुवात झाली. पंचवटीतल्या Panchmukhi हनुमान मंदिराच्या जगन्नाथ रथयात्रेला सुरुवात झाली. यंदा रथ ओढण्याचा मान महिलांना मिळालाय. त्यामुळे महिलांमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळाला. मिरवणूक मार्गावर रथाचं अनेक भाविकांकडून स्वागत केलं जात आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांनी.
मागच्या वर्षीनुसार या वर्षी सुद्धा जगन्नाथ यात्रा ही काढण्यात आलेली आहे. तुम्ही जर माझ्या पाठीमागे बघितलं तर हा रथ उत्सव जो आहे तो सोहळा पार पडतोय. जगन्नाथ रथ उत्सवचा सोहळा पार पडतोय. यावर्षी अनोखा असा या रथ उत्सवामध्ये रथ ओढण्यासाठी महिलांचा देखील मोठा सहभाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याबरोबर काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, आपण रथ ओढत आहात, काय वाटतंय?
उत्साह आहे, खूप उत्साह आहे जगन्नाथ यात्रेमुळे, त्यामुळे रथ ओढतो आहे आम्ही खूप जोरात.
काय वाटतंय तुम्हाला?
खूप आनंद होतोय की आज आपल्या नाशिकमध्ये जगन्नाथपुरीचा रथ ओढायला आज आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल खूप आनंद होतोय.
महिला वर्ग जे आहे ते ह्या रथ उत्सवाला स्वतः वळत आहे, यामुळे त्यांच्यात आनंदाचं वातावरण असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय. कॅमेरा पर्सन बबन सदगीरसह सागर गायकवाड, Zee 24 Taas, Nashik.
नाशिकमध्ये जगन्नाथ रथयात्रेला सुरुवात झाली. जोरदार असं या ठिकाणी रथयात्रेच्या स्वागताची तयारी करण्यात आलेली होती आणि रथ ओढण्याचा मान यावेळेला महिलांना मिळालाय.